गरीबी हटावचा नारा फक्त इलेक्शन पुरताच, उदयनराजे भोसलेंचं काँग्रेसवर टीकास्त्र. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेले आहे. साताऱ्यातून खासदार उदयनराजे भोसले हे महायुतीचे संभाव्य उमेदवार असून उमेदवारी जाहीर होण्याआधीच उदयनराजेंनी निवडणुकीच्या मोर्चेबांधणीला सुरुवात केली. कोरेगावमध्ये भाजपा स्थापना दिनानिमित्त घेतलेल्या या कार्यक्रमात बोलताना उदयनराजेंनी थेट काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. साताऱ्यातील कोरेगाव येथे भाजपचा 44वा स्थापना दिन साजरा करण्यात आला. यावेळी खासदार उदयनराजे यांनी काँग्रेस पक्षावर टीका केली. काँग्रेस काळात गरिबी हटावच्या घोषणा असायच्या. इलेक्शनच्या काळात अगदी तळमळीनं तळागाळातल्या लोकांबाबत बोललं जायचं, पण निवडणुकीचा निकाल लागला की पुढच्या निवडणुकीपर्यंत तळागाळातल्या लोकांना अगदी तळागाळातच राहावं लागायचं, असा टोला उमेदवार उदयनराजे यांनी लगावला आहे.
काँग्रेसच्या आणि काँग्रेसच्या घोषणा काय असायचं काय की गरिबी हटावची घोषणा केली, पण अत्यंत तळमळीने तळागाळातल्या लोकांबद्दल बोललं जायचं, पण निवडणुकीचा निकाल लागला की पुढच्या निवडणुकीचं पर्यंत त्याच तळागाळातल्या लोकांना त्याच परिस्थितीत राहावं लागलं. किंबहुना तळागाळातल्या लोकांना हात देऊन वर खेचण्यापेक्षा त्याच लोकांना जास्तीत जास्त गाळात घालण्याचं काम झालेलं पाहायला मिळालं.
Bureau report, SBN Marathi, Satara.